तर मित्रांनो, तर आज बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे. तर बघा आम्ही कोणाच्या लग्नात कोणा कोणाला कपडे घेतलेले आहेत. तर बघा मी तुम्हाला दाखवते. बघा मी बांगड्या पण भरलेल्या आहेत, किती छान बांगड्या भरलेल्या आहेत बघा, अशा मोत्याच्या हिरव्या बांगड्या आणि मध्ये कंडा भरलेला आहे बघा. छान दिसतंय बघा, छान दिसतात बघा बांगड्या. मला मी नाही कधी घालत पण आज घातलेत बघा. तर चला मी तुम्हाला कपडे घाल दाखवते आता कोणा कोणाला कपडे घेतले बघा. मी सगळ्यांचे कपडे दाखवते बघा. तर बघा हे आहे शिवांच्या पप्पाचे कपडे आहेत बघा, दाखवते बघा. हे असा ब्लॅकमध्ये शर्ट आहे बघा, त्यांना ब्लॅक लय आवडतो म्हणून ब्लॅकमध्ये शर्ट आहे. आणि असे जीन्स आहे बघा, जीन्स आहे. हे झाले शिवांच्या पप्पाचे कपडे. आता शिवांचे कपडे बघा आमच्या शिवांचे. हे बघा शिवांची पॅन्ट आहे बघा, अशी अशी पॅन्ट आहे. आणि त्याच्या पप्पाच्या आवडीने घेतले त्याला कपडे. आणि हा शर्ट आहे बघा शिवांचा. हे झाले शिवांचे आणि शिवांच्या पप्पाचे कपडे. आणि हे आहेत बघा, हे बघा शिवांच्या आत्तूची साडी. हे बघा शिवांच्या आत्तूला घेतलेली बघा ही साडी. हे बघा. आणि हे दीदीला फ्रॉक घेतलेला आहे बघा, असे फ्रॉक आहे बघा, अशी फ्रॉक घेतले बघा दीदीला मी. अशी अशी फ्रॉक आहे, छान आहे, मस्त कलर पण मला लय आवडला बघा. आणि ह्याच्यामध्ये आहे बघा आमच्या नंदाच्या नवऱ्याचे कपडे, म्हणजेच शिवांच्या मामाचे कपडे आहेत बघा. असा शर्ट आहे बघा व्हाईटमध्ये. हे इथं काय झालं माहिती आहे का, हे जरा कॉलर मळल्यासारखी दिसते, म्हणजे शिवांशी तर जरा बाहेर खेळत होता, माती होते, मग तो मातीत खेळत असल्यामुळं कॉलरला आला आणि कपडे मला दाखवायला लागला. आला आला तसा ह्याच्यावर तसा हात ठेवला, हात जे ठेवला तेव्हा काही जरा कॉलर असे बी झाले, पण शर्ट छान आहे व्हाईटमध्ये हो कसा असा शर्ट आहे. आणि हे अशी पॅन्ट आहे बघा. हे पण शिवांशच्या पप्पाच्याच आवडीचे आहेत बघा कपडे. तर हे झाले सगळ्यांचे कपडे बघा. मला घेतले नाही साडी कारण बजेटमध्ये नव्हते एवढं, म्हणून राहू द्या म्हणलं, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत म्हणलं. <laughs> ग बस ना, गप की थांब. हे बघ, म्हणून मी मला साडी घेतली नाही बघा. कशी मस्ती करतोय बघा. जाऊ द्या, मी कधी पण परत घेईन साडी म्हणून, पण ह्यांना घ्यावं लागतात ना कपडे, म्हणून घेतले बघा. तर असू द्या, कोण कोण कुठल्या कुठले कपडे तुम्हाला आवडले ते नक्की कमेंट करून सांगा आणि कसे कपडे वाटले ते पण तुम्हाला सांगा. हे असंच असतंय बघा आमचं कार्टून. तर चला, बाय बाय.